माझी तब्येत बघून मला डोळे वटारून पाहू नका कृपया. तुम्ही मी आलं तसं डोळे वटारून पाहिले, आपल्या तब्येतीवर जाऊच नका. तसं तर कोणाच्या तब्येतीवर जाऊ नये. राज्य सरकार 3 महिने झालं बेजार आहे, जरांगे पाटलाच्या तब्येतीवर गेलं होतं, परेशान आहे. तब्येतीवर काही नसतं. दिल्लीचं तख्त हालायला लागलं महाराज, एवढी ताकद साध्या माणसात आहे. तब्येतीवर जाऊ नका, माया तर जाऊच नका, कारण आपण तब्येतीहून नाही कळणार तुम्हाला, मग त्याच्यासाठी भांडणच करावं लागतील. आणि भांडणं लागल्यावर सगळ्यात आधी मी पळून जात असतो, हे आपलं मोठेपण आहे. विठाला. अतिशय गोड वातावरणामध्ये आपला कार्यक्रम चालू असतो. महाराष्ट्रातली नामवंत, बैठे बैठे सावधान, बोलायचं नाही. महाराष्ट्रातली नामवंत कीर्तनकार या ठिकाणी आलेली आहेत. आणि एक सांगतो, या कोटावर जाऊ नका बरं. मला आता एक जणानं दिलाय म्हणून घातलाय, मला कोणी काही दिलं की घालीत असतो, फक्त साडी सोडून. हे बी लक्षात असू द्या. अभंग चार चरणाचा आहे, नामदेवरायचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. वारकरी संप्रदायाचं दंडक, वारकरी संप्रदायाचा नियम, वारकरी संप्रदायाची आचारसंहिता, वारकरी संप्रदायाचा नियम असा आहे, मागणीपर कीर्तन काल्याच्या पूर्वसंध्येला चिंतन असावं, मागणीपर असावं, देवाकडे आज मागायचंय. ऐका मग का हो महाराज, गेली 7 दिवस झालं ही देवेगाव नगरीमध्ये सप्ताह चालू आहे, कीर्तन चालू आहे, 7 दिवस आम्ही मागू शकत नाही का? महाराज म्हणले नाही मागू शकत. का मागू शकत नाही? अरे जोपर्यंत अधिकार प्राप्त होत नाही तोपर्यंत मागू नये. आलं का लक्षात? जोपर्यंत अधिकार प्राप्त होत नाही तोपर्यंत मागू नये. एकदा का तुम्ही अधिकारी झाले ना, मागायची काय गरज आहे, पुढच्याला द्यावं लागतं. आणि जर देणारा असमर्थ असेल तर खाली मान घालावी लागते. मी काय बोलतो ऐका, तुम्ही जर मागण्याचे अधिकारी झाला आणि देणारा जर असमर्थ असेल तर खाली मान घालावी लागते, नाही तर पळून जावं लागतं. बघा, ए बोलू नका, कोण बोलायला तिकडं? अहो बोलाय तुम्ही फुकट बोलायले, मी बोलायलो तर पैसे घेऊन बोलायलो. फुकट बोलत असते तो कुठं बी, कीर्तनात फुकट बोलायचंच नाही. हा इथे 2 मिनिटं ऐका. आणि कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक होऊन येईल जन्म. महाराज म्हणले बेंडकाचा जन्म येतो. तरी एक म्हातारी म्हणली महाराज मी हळूहळू बोलायले. महाराज म्हणले तू बारकी बेंडकी होशील पण होशील एवढं खरं. विठाला.
ऐका, तुम्ही जर बारकाईनं लक्ष दिलं ना, लक्षात घ्या मी काय सांगतो हे तुमच्या लक्षात येईल. ऐका, कीर्तन म्हणजे टाइमपास आहे का? नाही. मग महत्वाचा मुद्दा सांगतो, मागणारा जर अधिकारी असेल आणि देणारा जर असमर्थ असेल तर खाली मान घालावी लागते, ना तर पळून जावं लागतं. बघा, तीच माऊली बाजाराच्या दिवशी पैसे मागायला येते, जिनं 6 दिवस आपल्या शेतात काम केलं, बरोबर आहे. आता ती मागण्याची काय आहे, अधिकारी आहे, पण मालकाकडे पैसेच नाहीत. आता एक तर त्याला खाली मान घालावं लागते, नाही तर पळून जावं लागतं. एक बाई गेली पैसे आणायला, ताई दादा कुठे आहेत? आता तिने पाहिलं पैसे न्यायला आले, ती म्हणे आताच बाहेर गेलेत. ती म्हणे चपला तर इथंच आहेत, ती म्हणे माया घालून गेलेत. लपावं लागतं. ऐका, अधिकार प्राप्त झाला, मग आज आपल्याला अधिकार प्राप्त झाला. मग महाराज आम्ही असं काय केलं हो गेली 7 दिवस की आज आम्ही मागण्याचे अधिकारी आहोत? बरं मला सांगा, मागण्याचा अधिकारी कोण कोण आहे? कुणी मागावं, कुणाला मागावं, किती मागावं, कुठं मागावं, कसं मागावं आणि केव्हा मागावं हे कळायला पाहिजे. जोपर्यंत मागण्याची टायमिंग कळत नाही तोपर्यंत मागणीला काही किंमत नाही. विठ्ठल. मग कामाच्या आधी घेतल्या जाते त्याला उचल म्हणतात. बाबा म्हणायचे उचल घेऊ नको उचल्या. काय म्हणायचे? शब्द कळून घ्या. आपलं कीर्तन नीट ऐकायचं बरं, कारण आपला काही भरोसा नाही. मी मरत नाही, पण मी कधी एखादा चांगला शब्द बोलतो माझी मलाच कळत नाही, म्हणून नीट ऐकायचं. आणि आमचं आल्या आल्याच ठरलं, मला पप्पू भाऊन सांगितलं महाराज 12 वाजेपर्यंत चाललं पाहिजे, 12च्या अलीकडे 1 मिनिट थांबू नका आणि 12च्या पुढे 1 मिनिट जाऊ नका. आणि कदाचित मला बोलण्याच्या नादात जर लक्षात राहिलं नाही, 12 जर वाजले तर कोणी बी उठून उभा राहायचं आणि फक्त एवढं म्हणायचं, महाराज आता जाऊ द्या ना घरी. मग माझ्या लक्षात येईल आता वाजले की 12, आणि मग आपण कीर्तनाचा शेवट करायला काही हरकत नाही. ऐका महाराज, मग आज मागण्याचा अधिकारी कोण कोण आहे? मग ऐका, कोण कोण अधिकारी आहे. मी अर्धा तास अगोदर याच्यासाठीच आलो, मी यादीच केली महाराज. कोण कोण अधिकारी आहे? ज्यानं या सप्ताहाचं नियोजन केलं ती सप्ताह कमिटी मागण्याची अधिकारी आहे. ज्यानं या सप्ताहामध्ये अन्नदान केलं, रोज पंक्ती येत ना, वा वा, अन्नदातेसाठी टाळ्या वाजव एकदा.
हो, पण माझी यावर्षी जेवढे बी अन्नदान केले त्या सगळ्याला विनंती आहे, पुढच्या वर्षी रजिस्टर घेऊन या. आदल्या दिवशी जे कीर्तनाला त्याची हाजरी घ्या आणि तेवढ्याला जीव घाला. पंगत 1.5 लाखाची माणसं 800 कसं जमन? काही काही बरेच जण जेवून घरी झोपलेत. सप्ताहातलं जेवण करून घरी झोपायचं नाही बरं, माझ्याकडे लक्ष द्या. नाही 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 नाही, ते पचत नसतं, ऍसिडिटी होत असते. मधुकरी जर आपण मागून खाल्ली आणि भजन नाही केलं ना, पोट फाडून बाहेर येत असते, लक्षात ठेवा. हे अन्नदान फार सात्विक आहे. ऐका, मग ज्यांना अन्नदान केलं ते मागण्याचे अधिकारी आहेत, ज्यांनी ज्ञानदान केलं ते मागण्याचे अधिकारी आहेत, ज्यांना मेहनत केली या धर्ममंडपामध्ये, पंगत वाढली, पत्रवाळी उचलली, ते मागण्याचे अधिकारी आहेत. ज्यांनी भजन केलं, कीर्तन केलं, गायन केलं, वादन केलं, ज्यांनी कीर्तन ऐकलं ते मागण्याचे अधिकारी आहेत. अजून पुढे जाऊन बोलू, जे कीर्तनाला आले नाही पण पहिल्या पंक्तीला जेवले ते पण मागण्याचे अधिकारी आहेत. आणि अजून ए बस खाली, अजून पुढे जाऊन बोलू, जे न पंक्तीला पहिल्या जेवले न वाढण घेऊन गेले का? वाढण, वाढण माहिती आहे का तुम्हाला? हा, वाढण काय असतं माहिती आहे का? सगळे जेवल्याच्या नंतर शिल्लक राहिल्यावर नेतात त्याला म्हणतात वाढण, पण पहिल्याच पंक्तीला नेतात त्याला वाढण म्हणत नाहीत. ते म्हणजे या मालकाला वाढण असतं, ते लक्षात ठेवा. ते ज्याला कळालं त्याला धन्यवाद. विठ्ठल. मग मागावं कुणाला? महाराज म्हणतात अरे मांगो उसी से, अरे मांगो उसी से जो दे खुशी से और फिर मांगना ना पडे किसी से. त्याला मागावं, त्याने एकदा दिलं ना दादा की कोणाला मागायची गरज पडू नये. आता लक्ष देऊन ऐका, या अभंगामध्ये मागणारे संत आहेत, मागणारे संत आहेत. कुणाकडे मागतात? मागणी कुणाकडे आहे? देवाकडे आहे. मागणारे संत आहेत, मागणी देवाकडे आहे. पण माझा प्रश्न आहे सगळ्या वारकरी संप्रदायातल्या भाविक भक्तांना, दादा रोज अभंग म्हणतो, हे पंचपदी झाल्यावर आपण हे पसायदान आहे नामदेवरायचं, हा अभंग पाठ नाही असा वारकरी नाही. आणि ज्याला अभंग पाठ नाही त्याला आपण वारकरी सुद्धा म्हणू नये. महाराज हा अभंग इतक्या पाठातला आहे, तरी एक जण मला म्हणलं याचं ध्रुवपद काय आहे? <laughs> म्हणलं तू धुरे कोरायच्यात नादी आहे का ना, याचं ध्रुवपद कळू नये. ऐका, या अभंगामध्ये हे पसायदान आहे, ज्ञानोबरायचं पसायदान, हे नामदेवरायचं पसायदान आहे, हे भाविकासाठी मागितलेलं आहे. मग मागणारे संत आहेत, देणारा देव आहे, तरी माझा प्रश्न आहे ही मागणी पूर्ण झाली का?
बोला पटकन, मागणी पूर्ण झाली नाही झाली? मग झाली नाही तर मागणारे संत आहेत, म्हणजे संताला मागायचं कळत नाही का देवाला द्यायचं कळत नाही? प्रश्न आहे का नाही? रोजच म्हणतो अभंग, मर्म जाणून घ्या ना. अरे काय मागितलं हे तर कळायला पाहिजे का नाही? कुणी मागताय? अरे मागणारे संत आहेत, कारण संत काही मागत नाहीत. संत काही मागत नाहीत याचा अर्थ असा कधीच होत नाही की संत काहीच मागत नाहीत. हा, काही मागत नाहीत का? कारण ते आम्हाला उचित नाही.
काही मागणे हे अमानुचित, काही मागणे हे अमानुचित, काही मागणे हे अमानुचित, काही मागणे हे अमानुचित, वडिलाची रीत जाणत तो, वडिलाची रीत जाणत, वडिलाची रीत जाणत, वडिलाची रीत
वा माऊली महाराज. महाराज म्हणतात काही मागणे हे आम्हानुचित का, वडिलाची रीत जाणत असो. महाराज वाड वडिलाची परंपरा आहे, काही मागत नाही आम्ही. ऐका, कुठे गेले हो ऑपरेटर? तुम्हीच आहेत का? जर लक्ष द्या ना दाजी, नुसतं फिरीत राहायचं बटन, आम्हाला वाटतं काहीतरी करायले. हा, हे लक्षात ठेवायचं. विठाला विठाला.
विठ्ठल.
मग मागणी, हा मागणी नामदेवरायाची आहे, मागतायत पांडुरंगाकड, पूर्ण झाली का हो? अकल्प आयुष्य, अकल्प म्हणजे किती? अकल्प म्हणजे किती? शब्दकोशाच्या बाहेर आहे, शब्दात सांगता येत नाही, म्हणून एक उदाहरण सांगितलं. आता घरी नाही ना मी एवढं, बरं झालं ढेपच आणून दिली नाही, खाय ऐका नाही बरं आहे, असंच असतं. पैसे मागितलं बी बंडलच दिलं पाहिजे, धर जरा समाधान होतं, बाकी काही नाही. इकडे लक्ष द्या, ऐका, मागणी आहे, अकल्प म्हणजे किती हो महाराज? शब्दात सांगता येत नाही. गुरुजी एक दृष्टांत सांगायचे. अकल्प म्हणजे किती? एक कल्प म्हणजे किती? 2 बाय 2 बाय 2चा खड्डा खांदायचा, 2 फूट लांब, 2 फूट रुंद आणि 2 फूट खोल. त्याच्यामध्ये मेंढीचे केस हत्तीच्या पायानं दाबायचे, वरून शेणानं सारवायचं. 12 वर्ष झालं की एक केस बाहेर काढायचा आणि ते सगळे केस काढणं झाले की तवा समजायचं एक कल्प झाला. मग असे अकल्प म्हणजे जे कल्पनेच्या बाहेर आहेत. मग महाराज एवढं आयुष्य कोणाला मिळालं? 100 वर्षाच्या वर कोणी जगलं का हो? बघा, मला तर असं म्हणायचंय, हा अभंग नामदेवरायांनी माऊली समाधीकडे जात असताना त्यांना उद्देशून जगाच्या मालकासाठी लिहिलेला अभंग आहे की देवा, अरे वय 22 वर्षाचं आहे माऊलीचं. माऊलीचं वय किती? 22 वर्ष. अरे ऐका ना, वयाच्या 22 वर्षामध्ये जगाला ते ग्रंथ दिले 100 वर्षाच्या माणसाला कळणार. बरोबर आहे? साधा हरिपाठ कळत नाही हो माऊलीचा, किती ज्ञान आहे. हरिपाठाचा एका अभंगाचा अर्थ सुद्धा कळत नाही. अभंग आपण फक्त बोलून जातो, त्या अभंगाचा मर्म सुद्धा कळत नाही. मग अमृत अनुभव आहे, चांगदेव पासष्टी आहे, गाथा आहे. मग एवढं 22 वर्षात मी तर असं म्हणेल, माझे विश्व माऊली ज्ञानोबाराय जर अजून 10 वर्ष जगले असते तर हा वारकरी संप्रदाय महाराष्ट्रात काय जगामध्ये रुजवला असता. एवढी ताकद माऊलीची होती, गोष्ट लक्षात ठेवा, एवढी ताकद. पण नाही, ते लक्षात आलं नामदेवरायाच्या 22व्या वर्षी समाधी घेतायत. बघा तुम्ही कोणत्या संताचं वय मला 100च्या वर दाखवा. तुकोबाराय 50-52 वर्षाचं आयुष्य, नामदेवरायचं आयुष्य थोडंच आहे. सगळ्या संतांचं आयुष्य 70, 80, 75च्या आत आहे. एवढंच काय, छत्रपती शिवरायांचं वय सुद्धा 50-52 वर्षाचं आहे. संभाजीराजे अल्प वयात गेले महाराज. मग ही चांगली माणसं कमी वयात जातात ना, त्यावेळेस लिहिलं. पण महाराज मग लिहिलं नामदेवरायांनी, कोणाला भेटलं 100च्या वर सांगा, दाखवा बरं नाव एखाद्या संताचं की नामदेवराय म्हणतायत आणि या संताला आयुष्य 100च्या वर मिळालं. कल्प द्या सोडून मिळालं का नाही? म्हणजे मागणी खरी झाली का नाही? पण ऐका ना, मागणी खरी झाली हो. नामदेवरायांनी कोण्या व्यक्तीला आयुष्य मागितलंच नाही, नाही मागितलं कोण्या व्यक्तीला, स्पेसिफिक कोणासाठी मागणी नाही केली. मग नामदेवरायांनी कुळाला मागितलं. थोडक्यात काय, मागणी खरी झाली. आजही तुकोबरायचे वंशज हरिभक्त परायण आहेत, आजही नाथ महाराजांचे वंशज हरिभक्त परायण आहेत. हा, हरिभक्त परायणचं पोरग हरिभक्त परायण होईल शंका आहे. बऱ्याच महाराजाचे पोरं खेकडे धरायलेत, आणि बऱ्याच पिणाऱ्याचे पोरं महाराज झाले. ऐका, जन्मावर कर्मावर सिद्ध होतं महाराज, जन्मावरून काही सिद्ध होत नाही, कर्मावरून तुम्ही काय करता लक्षात ठेवा. अरे कोणत्या आमदाराचं पोरग आमदार होतं, खासदाराचं पोरग खासदार होतं, पण ते मतदारसंघावरच राज्य करतं. पण जेव्हा सर्वसामान्याचं गरजवंताचा लढा उभा करतं तेव्हा तो महाराष्ट्राचा वाघ होतो. ही गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्राचा वाघ होत असतो महाराज.